स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. नेरळ शहरात चिमुकलीवर भटक्या कुत्र्यांची दहशत दिसून आली आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. दरम्यान आज भटक्या कुत्र्यांनी चिमुकलीचा चावा घेतला असता तर याला जबाबदार कोण असा प्रश्न पुढे आला असून नेरळ ग्रामपंचायतीनं भटक्या कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्याची मागणी या निमित्तानं पुढे आली आहे. बदलापूर येथे काही महिन्यांपूर्वी एका चिमुकलीला भटक्या कुत्र्यांनी घेराव घालून तिच्यावर धाव घेतली. यावेळी तिला चावण्याचा प्रयत्न झाला. जखमी तरुणीला स्थानिकांनी वाचवलं. हे जिवंत उदाहरण समोर असताना नेरळ शहरातील राजेंद्र गुरुनगर परिसरात असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. चिमुकली रस्त्यावर एकटीच असल्यानं काही भटक्या कुत्र्यांनी या मुलीवर धाव घेत तिला चावण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलीनं ओरड घातली असता मुलीचं कुटुंब बाहेर आल्यानं कुत्र्यानं जागेवरून धूम ठोकली. यावेळी मोठा अनर्थ होता होता टळला. मात्र ही घटना येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पीडित मुलीच्या कुटुंबाकडून आता अशा भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पुढे येऊ लागली आहे. आज कुत्र्यांनी मुलीचा पाठलाग केला, उद्या मोठी घटना घडली असती. त्यामुळे आता तरी नेरळ ग्रामपंचायत प्रशासन याकडे गांभीर्यानं पाहणार का हे विचारलं जातंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.